माझं नाव श्रीराम सखाराम मुंडे, मुक्काम आसोला, पोस्ट कवडा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. मित्र, माझा अनुभव असा आहे, खरं तर मी सांगायला नाही पाहिजे, पण म्हणतात इथं जर फरक असेल तर सांगायलाच पाहिजे. व्यसनात मी असा गुंतून गेलेलो होतो, बुडून गेलेलो होतो की दारू, गांजा, अफवा, अफू, चरस, तोडे जितके काही व्यसनाचे असतात ना तेवढे पूर्ण करून बसलो. पण शेवटी असं झालं की वाटलं आता जगण्यात काही अर्थ नाही, म्हणून मी बायकोचं सोडून पुण्याला गेलो. मी ड्रायव्हर आहे पुण्याला, आणि म्हणलं आता आपल्याला जगण्यात काही अर्थ नाही आणि आत्महत्या करायची, कारण आत्म आत्महत्येशिवाय माझ्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता. पण माझी बायको इथं आली, एका ते तिला बिन काही सुधरत नव्हतं, पण ती इथं आली आणि नंतर मग तिनं मला एक दिवस, आता ह्या मागच्या पौर्णिमेला मी आलतो इथं, तर तिने सांगितलं की आता मी काम चालू आहे, आपलं सोयाबीन काढणं चालू आहे, माझ्यावरची एक वारी करा. मला अगोदर खूप गावातले माझे म्हणजे भरपूर लोक येतात, पण ते बोलत होते चल तू पैसे भरतो आम्ही असं करतो, पण मी येत नव्हतो. पण तिच्यावरची वारी करण्यासाठी सहज मी इथं आलो आणि माझा अनुभव असा आहे की गावाच्या शेजारीच माझा एक मित्र आहे, मला गांजा आणून देतो घरी. खरं तर तो पैसे बिन घेत नाही माझ्याकडून, आता बिन माझ्याकडे उधारी आहे, पण म्हणलं आता चला वारी करायची तर आपलं वडत वडत महाराजाकडे जाऊ म्हणून गेलो. त्याच्या घरी गेलो तर तो घरी नाही. मग त्याला फोन केला तर तो म्हणला माझी मुलगी शाळेत आहे गडा, तू थोडा थांब, म्हणते शाळेतून आल्यावर तुला ते गांजा देईल. नंतर म्हणलं ठीक आहे. आता जी मुलगी समजा त्याच्या घरी मी दहा वेळेस गांजा वडा, ते समजा लेकरं माझ्या ओळखीचे, पण इकडे यायच्या टायमात त्या मुलीचा चेहराच मला आठवत नाही. आता मुलीचा चेहराच आठवत नाही तर मी मुलगी कशी ओळखणार? म्हणलं आता मुलगी तर ओळखू येत नाही मला, म्हणून मी त्या गांजावाल्याच्या दारी जाऊन बसलो. आता दारी दारी जाऊन बसलो तर बारा वाजता ते शाळा सुटली आणि शंभर मीटरच्या अंतराने शाळा होती, पण ती मुलगी आलीच नाही घरी. आता मुलगी आली नाही म्हणून म्हणलं आता त्याला फोन करा, तर फोन करायला गेलो तर त्याचा फोनही लागत नाही. नंतर मात्र माझ्या लक्षात आलं की हा काहीतरी बाबाचा चमत्कार आहे आणि आपण इथे यावं. इथं आलो आणि जे माझं आत्महत्या करण्याचं जे मला प्रवृत्त केलं होतं त्याच्या अगोदर सांगायचं म्हणजे मित्र, मी दारू लोक पाणी टाकून पित असतील, मी फवारायचं औषध टाकून पेलेलं आहे, कारण व्यसन माझ्यासाठी चिल्लर आहे. सर्व काही करून बसलो, कारण मी जीवनात कंटाळलेलो होतो. पण आज मी इथं आलो आणि मला एक सामर्थ्य भेटलं, महाराजाकडून शक्ती भेटली आणि एक नवीन जगण्याचा दिशा मिळाली. जय गुरु.
मोठ्या आवाजामध्ये